अ, जय शिवराय मित्रांनो, आज आपण अ, विसापूरवरती आलेलो आहोत. आपण विसापूर किल्ल्यावरती आपण आलेलो आहोत. तर अ, इथून अ, आपल्याला अ, एक म्हणजे एकदम जवळच्या अंतरावरती तीन किल्ले आपल्याला दिसत आहेत. अ, पाहू शकता आपण. अ, हा जो समोरचा जो आहे हा वाला हा वाला आहे अ, लोहगड. इथं आपण लोहगडला जाऊ शकतो. एकदम म्हणजे विसापूरच्या पायथ्याशीच आहे हा. त्याच्यानंतर जस्ट त्याच्या जर थोडंसं इकडल्या साईडला जर आलं तर हा वाला ह्या वाला जो समोरचा दिसतो पवना लेकच्या पलीकडे तो तुंग किल्ला आहे, तो पण इथून जवळच आहे. त्यानंतर सरळ जर आपण इकडल्या साईडला जर आलो यावाले तर इकडे आपल्याला हा आहे तिकोना, हा पण आपल्याला जवळच आहे इथून पाहू शकतो. आणि ह्या तुंगच्या पाठीमागच्या साईडलाच आपल्याला अ, आंबे व्हॅली आहे. आणि हा लोहगडच्या पाठीमागल्या साईडला आपल्याला जो अ, दुसरा जो किल्ला आहे तो म्हणजे आपला कोरीगड, हा आपल्याला इथून दिसतो. आणि हे विसापूरचं पठार आहे, त्याच्यावरती आपण पाहू शकतो. पठारावरती आज गर्दी कमी आहे, पाऊस पण नाही आज, पाहू शकतो. ठीक आहे, धन्यवाद.